नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2024. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल, परंतु फॉर्म अप्रूव्ह होऊन देखील तुम्ही जर ह्या आय बटनावर क्लिक केले आणि त्याच्यानंतर स्टेटस पाहिले तर तेथे व्हिलेज लेवल अशा प्रकारे पेंडिंग स्टेटस जर दाखवत असेल तर तुम्हाला पैसे येणार की नाही किंवा तुमच्या अकाउंटवर पैसे पडणार की नाही याच्याविषयीच आपण संपूर्ण माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा प्रकारची अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती आपण तुम्हाला नक्कीच देत असो. त्यासोबतच आपण 4500 रुपये तुमच्या अकाउंटवर कधी जमा होणार याच्याविषयी देखील माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहे त्यांचे काहींचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, काहींचे रिजेक्ट झालेले आहेत आणि काहीचे रिसबमिट म्हणून ऑप्शन आलेले आहे. आता या सर्वांचा विषय म्हणजे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. आता फॉर्म अप्रूव्ह झालेले आहे डिस्ट्रिक्ट लेवलला आणि व्हिलेज लेवलला अजूनपर्यंत पेंडिंग आहेत. आता या फॉर्म ज्यांचे व्हिलेज लेवलला पेंडिंग आहे त्यांना पैसे येतील की नाही हे आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे तो दोन टप्प्यामध्ये अप्रूव्ह होत असतो. इथे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पहिला टप्पा असतो तुमचा फॉर्म अप्रूव्ह होण्याचा, म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्ह होत असतो आणि त्याच्यानंतर व्हिलेज लेवलला अप्रूव्ह होत असतो. आता महत्त्वपूर्ण प्रश्न पडतो, भरपूर लोकांनी प्रश्न विचारलेला आहे, सर आमचा फॉर्म डिस्ट्रिक्ट लेवलला तर अप्रूव्ह झाला परंतु व्हिलेज लेवलला पेंडिंग आहे, याचं कशामुळे पेंडिंग असणार आहे? तर फॉर्म चेक करण्याची प्रोसेस अतिशय वेगात चालू आहे आणि जरी फॉर्म तुमचा व्हिलेज लेवलला पेंडिंग असला तरी देखील टेन्शन घेण्याची काहीच कारण नाही, कारण की डिस्ट्रिक्ट लेवल किंवा व्हिलेज लेवल कुठेही जरी तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आणि तुमच्या फॉर्मच्या समोर जर असे अप्रूव्ड स्टेटस दाखवत असेल तर तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुमच्या खात्यावर पैसे जे आहेत ते नक्कीच पडणार आहेत. आणि आता ते पैसे किती तारखेला पडणार आहेत किंवा 4000 रुपये 500 रुपये 4500 रुपये कधी जमा होणार त्याच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे ज्यांचे फॉर्म जे आहे ते या महिन्यात अप्रूव्ह झालेले आहेत, म्हणजे डायरेक्ट अप्रूव्हची टिक आलेली आहे, अशा लोकांचे पैसे जे आहेत ते येणाऱ्या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात 12 तारखेपासून पडण्यास सुरुवात होणार आहे. लक्षात राहू द्या मित्रांनो, 12 तारीख अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. 12 तारखेपासूनच सर्व लोकांचे पैसे जे आहेत ते पडण्यास सुरुवात होणार आहे आणि जवळपास 80 ते 90% लोकांचे पैसे जे आहेत ते 17 तारखेला पडतात आणि 10 ते 20% लोकांचे पैसे जे आहेत ते 12, 13, 14 अशा तारखेप्रमाणे म्हणजे 12 सप्टेंबरपासून पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे आणि शेवटी 17 तारखेपर्यंत सर्वांना 4500 रुपयाचा हप्ता जो आहे तो सर्वांना प्राप्त होणार आहे. अशा प्रकारची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट जी आहे ती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. अशाच प्रकारच्या नवीन